खचून जाऊ नको मित्रा, येईल तुझा पण एक दिवस. फक्त कष्ट करायला कमी पडू नकोस. तो दिवस दूर नाही जेव्हा तुझी स्वप्न साकार होतील, तुझा संघर्ष फळाला येईल. गावातील जी लोक तुला हसायचे, उद्या तीच लोक तुला बघून सलाम ठोकतील. पण त्या यशासाठी तुला आज स्वतःला झोकून द्यावं लागेल. मेहनतीचा एक एक थेंब तुला पुढे नेईल. वाढतं वय, लोकांचे टोमणे, जीवनाचा ताण, हे सगळं येईलच, पण तू खचून जाऊ नकोस. आईवडिलांचं नाव मोठं करायचं असेल तर आज जीवाचं रान करावं लागेल. आज तुझे अपयश बघून लोक हसतील, पण उद्या तुझे यश बघून तेच जळतील. फक्त तू हार मानू नकोस. जर आज तू थांबलास तर उद्या तुझ्या घरच्यांना लोकांसमोर मान खाली घालावी लागेल. म्हणून मित्रा, कर जीवाचं रान. लोक तुझ्या कष्टाची थट्टा करतील, पण त्याच लोकांना उद्या तुझी शान बघून गर्व वाटेल. स्वप्न मोठी बघा, पण त्यासाठी मेहनतही मोठी करा. फक्त खचून जाऊ नका, कारण येईल तो दिवस जेव्हा तुझ्या नावाची गजर संपूर्ण महाराष्ट्रात होईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
खचून जाऊ नको मित्रा, येईल तुझा पण एक दिवस. फक्त कष्ट करायला कमी पडू नकोस. तो दिवस दूर नाही जेव्हा तुझी स्वप्न साकार होतील, तुझा संघर्ष फळाला येईल. गावातील जी लोक तुला हसायचे, उद्या तीच लोक तुला बघून सलाम ठोकतील. पण त्या यशासाठी तुला आज स्वतःला झोकून द्यावं लागेल. मेहनतीचा एक एक थेंब तुला पुढे नेईल. वाढतं वय, लोकांचे टोमणे, जीवनाचा ताण, हे सगळं येईलच, पण तू खचून जाऊ नकोस. आईवडिलांचं नाव मोठं करायचं असेल तर आज जीवाचं रान करावं लागेल. आज तुझे अपयश बघून लोक हसतील, पण उद्या तुझे यश बघून तेच जळतील. फक्त तू हार मानू नकोस. जर आज तू थांबलास तर उद्या तुझ्या घरच्यांना लोकांसमोर मान खाली घालावी लागेल. म्हणून मित्रा, कर जीवाचं रान. लोक तुझ्या कष्टाची थट्टा करतील, पण त्याच लोकांना उद्या तुझी शान बघून गर्व वाटेल. स्वप्न मोठी बघा, पण त्यासाठी मेहनतही मोठी करा. फक्त खचून जाऊ नका, कारण येईल तो दिवस जेव्हा तुझ्या नावाची गजर संपूर्ण महाराष्ट्रात होईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.